नमस्कार मंडळी, आज आपण मसाला पाव कसे बनवायचे बघू. हे आपले पावभाजीचे पाव घेतलेत 6. इथं बटर घरी तयार करून घेतलेलं आहे मी, हे त्याचा व्हिडिओ टाकलेला आहे तो पहा. तर आणखी काय साहित्य लागते ते पाहू. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला आहे, मीठ चवीपुरतं घेतले, कसुरी मेथी घेतले एक चमचाभर, हे बटर घरचं तयार केलेलं घेतलेलं आहे, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेले आहे छोटी वाटी, हा पावभाजीचा मसाला घेतला आहे एक चमचा, एक चमचा लाल तिखट घेतले, आपण आपल्या चवीनुसार घेऊ शकता. टोमॅटो एक छोटी वाटी घेतले, एक लिंबाची फोड घेतले. तर पाव कसे करायचे मसाला पाव, हे पाव असे चिरून घ्यायचे, असे दोन भाग झाले पाहिजेत, असे असे अशा पद्धतीने हे सर्व पाव करून घेणार. असे पाव मी चिरून घेतलेले आहेत सर्व. वरती तापलेल्या थोडंसं तेल सोडलं आहे मी, त्यात मी बटर सोडते. मी घरी तयार केलेलं हे बटर आहे, त्यामुळे कलर पांढरा आलेला आहे त्याचा. गॅस बारीक करायचा आहे, थोडं बटर इकडं पण लावून घ्यायचं आहे. यामध्ये थोडासा कांदा घालायचा, टोमॅटो थोडा घालायचा आहे, चांगलं भाजून घ्यायचं थोडं. कांदा टोमॅटो भाजून झालेला आहे, जरासं पसरून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर याच्यात कोथिंबीर घालायची, कसुरी मेथी घालायचं, लाल तिखट घालायचं, सांबार मीठ थोडंसं घालायचं चवीनुसार. त्याच्यावर हे पाव असे भाजून घ्यायचे, ते पसरून घ्यायचे. हे असं पावाला बटर लावून घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये एक एक घातलं तरी चालतंय. असं बटर वरनं पण लावून घ्यायचं थोडं थोडं, आणि हे असं भाजून घ्यायचं, पलटायचं, असं छान भाजून घ्यायचं बारीक गॅसवर.
आलटून पालटून भाजून घ्यायचं आहे. असे छान भाजतात त्या मसाल्यामध्ये तयार केलेले आपण भाजून झालेले आता मी काढते सर्व. हा मस्त मसाला पाव आणि चहा खूप सुंदर कॉम्बिनेशन आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. खूप छान टेस्टी होतो, करून बघा नक्की. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
नक्की असा मसाला पाव करून पहा आणि चहाबरोबर खायला घ्या, सर्वांना आवडेल.
पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.